नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी नवनवीन व्हिडिओ माहिती मिळवण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनवरती क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक व शेअर करा. आज इंडियन नेव्हीमध्ये अग्निवीर या पदासाठी भरती निघालेली आहे. ही एक भारतीय नौदलात अग्निवीर पदाची भरती आहे. पदाचे नाव आहे अग्निवीर SSR व अग्निवीर MR. Agniveer SSR याचा अर्थ आहे की सिनियर सेकंडरी रिक्रुटमेंट, म्हणजे जे पण उमेदवार 12वी उत्तीर्ण आहेत त्यांच्यासाठी अग्निवीर SSR आपण अर्ज करू शकतो. व अग्निवीर MR याचा अर्थ आहे की मॅट्रिकल रिक्रुटमेंट, म्हणजे तुम्ही 10वी उत्तीर्ण जे पण उमेदवार आहेत त्या पदासाठी अर्ज करू शकतात. सदर अग्निवीर या पदासाठी कोणतीही पदसंख्या गृहीत नाही, परंतु ते शासन जे पण रिक्रुटमेंट आहे त्याच्यानुसार या पदसंख्या भरल्या जातात. शैक्षणिक पात्रता आहे. सदर भरतीसाठी अग्निवीर SSR यासाठी 12वी उत्तीर्ण उमेदवार, मॅथमॅटिक्स व फिजिक्स व 50% गुणासह उत्तीर्ण उमेदवार आवश्यक आहे. ही एक अट आहे. जर हे पात्र नसेल तर तुम्ही दुसरी अट आहे की 50% गुणासह तुम्ही engineering, diploma, mechanical, electrical, automobiles, computer science, instrumentation technology, information technology हा एक हे उत्तीर्ण आवश्यक आहे. पण हे पण तुमच्याकडे नसेल किंवा तुम्ही भौतिकशास्त्र आणि गणित या गैरव्यावसायिक विषयाचा 2 वर्षाचा व्यावसायिक अभ्यासक्रम पूर्ण केलेला आवश्यक आहे. असेच उमेदवार अग्निवीर SSR या पदासाठी अर्ज करू शकतात. व अग्निवीर MR या पदासाठी तुम्हाला 10वी उत्तीर्ण आवश्यक आहे व 50% गुण आवश्यक आहेत. म्हणजे जे पण विद्यार्थी 10वी उत्तीर्ण आहे ते सर्व विद्यार्थी या भरतीसाठी अर्ज करू शकतात. सदर भरतीसाठी शारीरिक पात्रता आहे, उंची आहे 157 सेंटीमीटर. सदर उंची ही महिला व पुरुष उमेदवारासाठी सेमच आहे. तुम्ही जर महिला उमेदवार असाल तरी पण तुम्हाला 157 सेंटीमीटर उंची आवश्यक आहे व पुरुष उमेदवारांना पण तीच आवश्यक आहे. वयाची अट आहे. सदर भरतीचे तीन भागामध्ये डिवाईड करण्यात आलेलं आहे बॅचनुसार. तर अग्निवीर SSR batch 2 2025 यासाठी तुम्हाला जन्मतारीख ही तुमची 1 सप्टेंबर 2004 ते 19 फेब्रुवारी 2008च्या दरम्यान तुमचा जन्म झालेला असावा. असेच विद्यार्थी या भरतीसाठी अर्ज करू शकतात. त्याचबरोबर अग्निवीर जानेवारी 2026 बॅच याच्यासाठी तुम्हाला 1 फेब्रुवारी 2005 ते 31 जुलै 2008च्या दरम्यान जन्म झालेला आवश्यक आहे. व अग्निवीर SSR February 2026 बॅचसाठी तुम्हाला 1 जुलै 2005 ते 31 डिसेंबर 2008 या दरम्यान जन्म झालेला आवश्यक आहे. सदर भरतीचे नोकरीचे ठिकाणी पूर्णपणे भारत देशात कोणत्याही ठिकाणी, ज्या ज्या ठिकाणी नेव्ही हेडक्वार्टर्स आहेत त्या ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते. सदर भरतीचा अर्ज करण्यासाठी तुम्हाला प्रथमतः ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करल्यानंतर तुम्हाला एक लॉग इन ID, password प्राप्त होणार आहे. तो प्राप्त झाल्यानंतर तुम्ही पूर्णपणे फॉर्म फिलअप करायचा आहे व त्याच्यामध्ये तुम्हाला एक्झाम फी ही 749 रुपये भरायचं आवश्यक आहे. महत्त्वाच्या तारखा आहेत. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 10 एप्रिल 2025, संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकतात. सदर भरतीची एक्झाम शेड्यूल हे दोन टप्प्यामध्ये होत आहे. परीक्षा स्टेज वनमध्ये तुम्ही मेमध्ये 2025मध्ये होण्याची शक्यता आहे व परीक्षा स्टेज सेकंड जुलै, नोव्हेंबर, डिसेंबर 2025 किंवा मे 2026 या दरम्यान होणार आहे. ऑनलाईन अर्ज करत असताना प्रथमतः तुम्ही जाहिराती पाहाव्या लागणार आहे. SSR यासाठी तुम्हाला खाली दिलेले ड्राईव्ह गुगल.फाईल डी ही लिंक आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही SSR रिक्रुटमेंटबद्दल सर्व माहिती घेऊ शकता व MRसाठी मग खाली गुगल ड्राईव्ह दिलेले आहे. त्याच्यामध्ये पूर्णपणे नमूद भरतीचे नियम, अटी व सर्व लिहिले आहेत. ते सविस्तर वाचूनच तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख आहे 31 29 मार्च 2025. त्यामुळे तुम्हाला ww.joinindiannavy.gov.in या वेबसाईटला जायचं आहे व लॉग इन करून तुम्हाला सविस्तर फॉर्म भरून तो सबमिट करायचा आहे. अधिकृत वेबसाईट आहे ww.indiannavy.nic.in. या वेबसाईटला जाऊन तुम्हाला इंडियन नेव्हीविषयी सर्व माहिती सविस्तर पाहायला भेटेल. तुम्ही जाऊन ते पाहू शकता. सदर भरती ही 10वी उत्तीर्ण, 12वी उत्तीर्ण उमेदवारासाठी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी, जे पण पात्रता ग्रहण करत आहेत, त्यांनी सर्वांनी या भरतीचा लाभ घ्यावा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा. धन्यवाद.